कितीही पातळ केस असू दे तरीसुद्धा ही बनाना बन Hairstyle तुम्ही इझिली करू शकता, तेही फक्त 5 मिनिटात. हाय हॅलो नमस्कार, मी प्रियांका My world My Life या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनाना बन Hairstyle एकदम 5 मिनिटामध्ये, तेही पातळ केस असो, जाड केस असो किंवा एकदम शॉर्ट केस असो, कोणत्याही केसांवरती करता येण्यासारखी ही Hairstyle आहे. आता इथे माझे केस थोडेसे तुम्हाला फुललेले दिसत असतील, कारण मी जस्ट वॉश केले होते, शॅम्पू केला होता, त्याच्यामुळे केस फुललेले आहेत. पण जर तुम्ही असे प्रेस करून पाहिलात तर बघू शकाल तुम्ही एकदम असे पातळच आहेत केस. यापेक्षा जरी तुमचे केस पातळ असतील तरीसुद्धा तुम्ही ही Hairstyle एकदम इझिली करू शकता, किंवा यापेक्षा जरी शॉर्ट हेअर तुमचे असतील ना तरीसुद्धा ही Hairstyle करू शकता. सो नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कोणालाही सहज जमणारी अशी ही Hairstyle आहे. तर सगळ्यात अगोदर समोरून तुम्हाला जी कोणती Hairstyle करायची असेल ती तुम्ही करून घ्या. सिम्पली मी मिडल पार्टिशन करून बाकीचे सगळे केस पाठीमागे तसेच घेतलेले आहेत. आता आपल्याला इथं अशा पद्धतीचे छोटे छोटे ब्लॅक रबर लागणार आहे. तर इथं 3 रबर मी पहिल्यांदा घेतलेले आहेत. आता पाठीमागे काय करायचं आहे आपल्याला, पूर्ण केसांची एक पोनी न बांधता असे छोटे छोटे पार्ट घेऊन एकावरती एक अशा 3 पोनी आपल्याला बांधून घ्यायच्या आहेत. तर वरचा पार्ट अशा पद्धतीने घेतलेला आहे, तिथं रबर लावून त्याला टाय करून घेतले. आता हे केस पुढच्या बाजूला टाकून सेकंड पार्ट मी घेतलेला आहे त्याच पोनीच्या खालच्या बाजूला. इथे सुद्धा आपल्याला एक रबर लावून त्याला सुद्धा टाय करून घ्यायचं आहे. ते सुद्धा केस तशाच पद्धतीने पुढच्या बाजूला टाका आणि बाकीचे राहिलेले थर्ड पार्टचे सुद्धा छान अशी पोनी बांधून घ्या. तर अशी एकावरती एक अशा 3 पोन्या मी बांधून घेतलेल्या आहेत. शक्यतो तुम्ही याच्यामध्ये अंतर डिस्टन्स ठेवू नका, इथं माझा थोडासा डिस्टन्स राहिला आहे तिन्ही पोनींमध्ये, पण तुम्ही शक्यतो त्या लागून लागून अशा बांधून घ्या. तर अशा पद्धतीने या तिन्ही पोन्या माझ्या बांधून झालेल्या आहेत. त्यानंतर अशा पद्धतीचा एक डोनट घ्यायचा, तो थोडासा असा ओढून लांबट करून घ्यायचा. आता याला आपल्याला रबर लावून घ्यायचे आहे. तर वरच्या बाजूला एक रबर, ब्लॅक कलरचाच रबर घ्या शक्यतो, आणि खालच्या बाजूला एक रबर, अशा पद्धतीने याचे 3 पार्ट करून घ्यायचे आहेत. आता 2 रबर लावल्यानंतर बघू शकाल याचे 3 पार्ट अशा पद्धतीने झालेले आहेत. थोडीशी पद्धत तुम्हाला किचकट वाटेल, पण याच्यामुळे ज्यांचे केस पातळ आहेत किंवा खूप शॉर्ट आहेत त्यांना अशा Hairstyle जर करायच्या असतील तर ही जी पद्धत आहे ती थोडी वापरला तर तुमच्या केसांना व्हॉल्यूम मिळेल आणि तुमची Hairstyle बेस्ट होईल. आता हे जे आपण डोनट तयार करून घेतलेलं आहे त्याच्या प्रत्येक होलामधून ह्या ज्या आपण पोन्या घालून घेतलेल्या आहेत त्या बाहेर काढायच्या आहेत. जरी ही पद्धत तुम्हाला थोडीशी किचकट वाटली तरी येणारा जो रिझल्ट आहे ना तो बघून तुम्ही नक्कीच खुश व्हाल. तर अशा पद्धतीने डोनटमधून मी सगळ्या वेण्या बाहेर काढून घेतलेल्या आहेत. आता हे केस छान असे कोंब करून घ्यायचे आणि हे केस अलगद असे डाव्या बाजूला आपल्याला ट्विस्ट करून घ्यायचेत. डाव्या हाताने घट्ट पकडून धरायचेत आणि दुसऱ्या हाताने आपल्याला त्याच्यावरती एक ब्लॅक कलरचा मोठा असा रबर लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बघू शकाल. आता हा जो रबर लावून घेतलाय आपण त्याला यू पिनने व्यवस्थित असं सेक्युअर करून घ्यायचं. फक्त डाव्या बाजूने जिकडं आपण केस फिरवलेले आहेत ना फक्त त्या बाजूने आपल्याला पहिल्यांदा you pins लावून घ्यायचे आहेत आणि रबर त्या केसांवरती व्यवस्थित असा फिट्टसर बसवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण या केसांना पुन्हा ट्विस्ट करू तेव्हा ते उचलले जाणार नाहीत. अशा पद्धतीने आपण फिट करून घ्यायचं आहे. आता या बाजूला जे आपण ट्विस्ट करून घेतलेले केस आहेत ते व्यवस्थित असे कोंब करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर अलगद हाताने ते दुसऱ्या बाजूला घेऊन जायचं अशा पद्धतीने. उजव्या हाताने ते केस घट्ट पकडायचे आणि डाव्या हाताने जो आपण बन घातलेला होता त्याच्यावरती ते केस अलगद असे पसरवून घ्यायचेत आणि बाकीचे राहिलेले जे केस आहेत उजव्या बाजूला त्याला एक रबर लावून घ्या. आता हे लांब केस आहेत त्याच्यामुळे मला हे ट्विस्ट करून आतमध्ये रोल करावे लागणार, पण इथे तुम्हाला समजून येईल की जरी तुमचे केस शॉर्ट असतील तरीसुद्धा तुम्ही ही Hairstyle इझिली करू शकता आणि याच पद्धतीने करू शकता. जरी तुमचे शॉर्ट केस असतील तरी तिथल्या तिथे छोटासा रबर लावा आणि ते तिथल्या तिथं केस आतमध्ये फोल्ड करून घ्या आणि एक्स्ट्रा असतील तर अशा पद्धतीने ते रोल करत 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 आतमध्ये व्यवस्थित असे टकिंग करून घ्यायचेत. आणि आता याला वरच्या बाजूने छान अशा युपिन्सने सेक्युअर करून घ्यायचं. आता इथं पूर्ण वरच्या बाजूला किंवा मिडलला आणि खालच्या बाजूला असे युपिन्स लावून घ्यायचे. जर केस तुम्हाला इकडे तिकडे थोडेफार वाटत असतील ते हाताने सेट करून घ्यायचे. थोडंसं हाताने प्रेस करत करत त्याला छान असा बनचा शेप देऊन घ्यायचा आणि ते तुम्ही बघू शकाल सुंदर असा बन, रोल बन किंवा काही तुम्ही म्हणा, जे काही म्हणायचं असेल ते, अशी सुंदर अशी एक Hairstyle इथं आपली क्रिएट होते. आता तुम्ही ॲज it is अशीच ठेवू शकता, अशीसुद्धा खूप छान दिसते किंवा सिम्पल एखादा ब्रोच वगैरे लावून जरी तुम्ही याला छान डेकोर केलात तरीसुद्धा खूप छान वाटतं. तर इथे मी माझ्याकडे अशा पद्धतीचा एक आर्टिफिशियल रोज होता किंवा तुम्ही याला काय म्हणू शकाल ब्रोच किंवा काहीही म्हणा, एक्सेसरीज म्हणा, हेअर एक्सेसरीज, तर अशा पद्धतीने मी ती लावून Hairstyle माझी कंप्लीट करून घेतलेली आहे. कोणत्याही छोट्या मोठ्या सणासुदीसाठी, लग्नसराईसाठी एकदम परफेक्ट आणि स्वतःची स्वतः कोणाच्याही हेल्पशिवाय तुम्ही ही Hairstyle करू शकणार आहात. सो नक्की ट्राय करून बघा, तुम्हालासुद्धा आवडेल. जर तुमचे समोरून केस वगैरे येत असतील तर छान असे केस वगैरे समोरून सुद्धा काढून घ्या, हे Hairstyle वरती खूप छान दिसतात. माझे येत नाही तरीसुद्धा मी थोडासा प्रयत्न केला आहे. आणि हो, हा व्हिडिओ कसा वाटला हे प्लीज कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अर्थात चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि गोडशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.